बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील किनवटमध्ये मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झाले होते. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू झाले. याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी प्रवर्गात असल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे आता बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावे या मागणीसाठी किनवट तालुक्यात महामोर्चा काढण्यात आला. किनवट हा तालुका आदिवासी आणि बंजारा बहुल असलेला तालुका आहे. मोठ्या संख्येने मोर्चात बंजारा बांधव सामील झाले होते. मुळात बंजारा समाज हा तांड्यावर राहणारा आदिवासी समाज आहे. मागणी मान्य न झाली तर मुंबईत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
वर्ष जागृती करू शकलो नाही, ते एका गॅझेटियरच्या बातमीने लाखो बंजारा लोकांना जागा केलं. त्यांना माहिती ही माझ्यामुळे किंवा इतर लोकांमुळे किंवा आमच्या अगोदरच्या नेत्यांनी मागितलेल्या याच्यामुळे माहिती सगळ्यांनाच होती, पण मिळेल का नाही मिळेल? मग जर आता जर मराठा समाजाला मिळू शकतं तर मग बंजारा तर आदिवासीच आहे. वेशभूषा बघा, भाषा बघा, खानपान बघा. अहो, वाघाच्या नंतर आणि सिंहाच्या नंतर रक्त खाणारा जर कोणी असेल पृथ्वी तलावर तर तो बंजारा आहे. सोळवीमध्ये आम्ही मटणासोबत रक्त मिक्स मिक्स करून खातो, ते आमचं सगळ्यात फेवरेट कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामुळं बंजाराचे सगळे लक्षणं आदिवासीचे आहेत आणि गरज आहे. तुम्ही बघा, आजही बंजारा समाजाच्या लोकांना पूर्णपणे शिक्षण मिळालेलं नाही. जसं मुंबईमध्ये ते नानी नाना पार्क किंवा असे वयस्कर लोकांचे पार्क, तिथं तुम्ही जाऊन बसा, तेथे म्हातारे लोक इंग्रजीत बोलत असतात. इथे अगोदर आम्हाला तेलुगू शिकवलं, नंतर आम्हाला म्हणजे अगोदर उर्दू शिकवलं, नंतर तेलुगू शिकवलं, नंतर मोडी मराठी शिकवली. अहो, आमच्या 3 पिढ्या अशाच गेल्या. आमच्या वडिलापासनं शिक्षणाची सुरुवात झाली आणि आमची पिढी म्हणजे पहिले ग्रॅज्युएट पिढी किंवा आमच्या वडिलाच्या वेळेसचे काही काही ग्रॅज्युएट पिढी. आजही बंजारा समाजाचे 25% मुलं शाळेपासून वंचित आहेत. का की ते दूर शाळामध्ये जाऊ शकत नाही, पुस्तक खरेदी करू शकत नाही, गणवेश खरेदी करू शकत नाही, बूट घेऊ शकत नाही. अनवाणी पायाने 3-3 4-4 किलोमीटर तांड्यावरून चालत गावाच्या शाळेमध्ये मुलं शिकायला जातात रस्त्यावर.
त्यासाठी आपण रस्त्यावर. ओके, थांब, पुढचे घेत ना आणि आता बंजारा समाजाची पुढची भूमिका काय?
मी प्रशांत पुरसिंग राठोड माझं नाव आहे आणि मी समाजाचा प्रतिनिधी या नात्याने आणि प्रथम नागरिक या नात्याने नाही का आरक्षणाच्या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर आलो आहे. तर आमचा आरक्षण मागण्यामागचा उद्देश आहे की सुरुवातीपासून आम्हाला शिक्षण असेल, रोजगार असेल आणि राजकीय प्रतिनिधित्व असेल, यात पाहिजे तशा प्रमाणात प्रतिनिधित्व आणि संधी मिळालेली नाही आहे. आणि ह्या संधीपासून आम्ही दूर असल्याकारणाने आणि संधीपासून आम्ही बऱ्याच याच्यापासून दूर असल्याकारणाने आम्हाला नाही का पाहिजे तसा विकास समाजाचा झालेला नाही आजपर्यंत. तर 1935चा जो कायदा असेल किंवा त्या मागे जरी गेलो आपण तर मुळात आम्ही नाही का ही बंजारा ही जमात असल्याचे पुरावे हे इंग्रज शासनाचे असतील किंवा राज्य शासनाचे असतील, हे कायदे स्वयंस्पष्ट करतात. जसं की 1871चा क्रिमिनल ट्राईब ॲक्ट. आता क्रिमिनल ट्राईब ॲक्ट हा बंजारा जमातीला लागला आहे. ट्राईब हा शब्द स्वयंस्पष्ट आहे की ही जमात आहे. ह्या जमातीला नाही का म्हणजे गुन्हेगारीपासून मुक्त करण्यासाठी राज्य शासनाने 1952मध्ये भारत सरकारने 1952मध्ये जो कायदा केला आहे तो पण गुन्हेगारीपासून मुक्त करण्यासाठी एक डिनोटिफाईड ट्राईब्ज म्हणून काढलं. म्हणजे ट्राईब म्हणजे ही पुन्हा जमातच झाली. तर त्याचे DNT हां तर Denotified tribes.
DTNT DNT denotified tribe.
तर आम्हाला म्हणायचं आहे की डिनोटिफाईडपेक्षा आम्हाला नोटिफाईड ट्राईब करा ना. नोटिफाईड झालो की आम्हाला आमचे सगळे फायदे मिळतील, आमच्या मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा मिळतील, समाज आणि म्हणजे मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने, समाजाच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सोयीच्या होतील. म्हणून आम्ही नाही का बऱ्याच दिवसापासूनची आमची ही मागणी आहे. आणि रिसेंटली आपण जे म्हणतो राज्य शासनाने नाही का एक 2 सप्टेंबरला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे की हैदराबाद गॅजेटियरच्या धर्तीवरती मराठा बांधवांना जसं कुणबीचं सर्टिफिकेट दिलं आहे, तर आमचं काय म्हणणं आहे की एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय देण्यापेक्षा त्याच गॅजेटियरच्या धर्तीवरती आम्हाला नाही का बंजारा समाजाला त्या गॅजेटियरच्या धर्तीवरती आम्हाला सरसकट नाही का अनुसूचित जमातीचे फायदे द्या. रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिलेला आहे, न्यायनिवाडा दिलेला आहे की SC आणि STमध्ये उपवर्गवारी करा, सब कॅटेगरायझेशन. तर त्या सब कॅटेगरायझेशनच्या बेसवरती आमची तीच मागणी आहे की आम्हाला म्हणजे नाही OBCचं आरक्षण नाही, आम्हाला काय म्हणायचं आहे की अनुसूचित जमातीच्या मूळ आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला ज्या VJNTच्या आरक्षण जे राज्य
ओबीसीचं आरक्षण इकडे घ्या.
बरं, या सगळ्यासाठी मुंबईला जावं लागेल.
शासनामध्ये मिळतंय निश्चित निश्चित निश्चित.
जरांगे पाटील मुंबईत गेले, त्यामुळे सरकार पुढे काय होईल?
हे बघा, निसर्गाची हाक आहे, दर्याखोऱ्याची साथ आहे, वर्षानुवर्षे शतकानुशतके आम्ही अन्याय सहन केलेला आहे. आता आम्ही आरक्षण मागितल्याशिवाय मिळविल्याशिवाय थांबणार नाही. ही आरपारची लढाई राहणार आहे आणि ह्याच्यासाठी कोणत्याही स्तरावर आम्हाला जाण्याची आमची तयारी आहे. आणि विशेष म्हणजे हे शासन न्यायसंगत आहे, आम्हाला निश्चित वैधानिक आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला ह्या शासनाकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहे. धन्यवाद. जय सेवालाल.
आंध्रामय आता जो कोण.